Audio Jungle. Audio Jungle.
Jail road police station. फिर्यादीचे नाव अमृता घनश्याम चव्हाण, वयवर्ष 41, राहता भद्रावती पेठ, जोडबसवण्णा चौक, सोलापूर. आरोपीचे नाव विजयकुमार व्यंकटय्या मेरगू, राहता रविवार पेठ, सोलापूर. फसवणूक रक्कम 5 लाख रुपये. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील आरोपित मजकूर याने त्याच्या मालकीची मुन्शिपील घर 267/5 या CTP number 1 plot number 9/58 या एकूण क्षेत्र 330 सेमीपैकी पश्चिमेकडील क्षेत्र 56 सेमी व त्यातील बांधकाम मिळकत घर जागा ही निजोखमी आहे असे भासवले, परंतु त्यावर जर स्मॉल फायनान्स बँकेचे 5 लाख रुपये कर्ज काढले होते, परंतु कर्जाबाबत माहिती न देता सदर जागा ही 56 लाख रुपयाला फिर्यादीस विकली आहे. त्यानंतर सदर 5 लाख रुपये कर्ज फिर्यादीने फोडलेले आहे. आरोपीने सदर जागेवर कर्ज काढलेले असताना ते कर्ज न भरता फिर्यादीची फसवणूक केली आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 1380 मस्के हे करीत आहेत.